कैसा हराया असं म्हणत सहर शेखच्या त्या एका विधानानं राज्याच्या राजकारणात आणखी एक ठिणगी पडली आणि माध्यमांमध्ये टीकेचा असा काही धुराळा उडला की अखेर तिला माफी मागावी लागली. पण हे प्रकरण शांत होत नाही तोच imtiaz jaleel यांनी फक्त मुंब्राच काय, संपूर्ण महाराष्ट्र हिरवाच करून टाकू हे विधान करत आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न केलाय. पण या विधानानंतर एक मोठा प्रश्न उपस्थित होतोय, तो म्हणजे खरंच MIM पक्षाची ताकद आज महाराष्ट्रात इतकी वाढली आहे का? हे समजून घेण्यासाठी आपल्याला या पक्षाच्या मुळाशी जावं लागेल. ज्या पक्षाचा उगम हैदराबादच्या संस्थानामध्ये झाला, ज्या पक्षाचा इतिहास रजाकारांच्या वादाशी जोडला गेला आणि ज्या पक्षाला ओवेसी कुटुंबानं एका हैदराबादच्या गल्लीतून काढून राष्ट्रीय पातळीवर ओळख मिळवून दिली, त्या मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच MIMचा नेमका उगमापासून ते आत्तापर्यंतचा प्रवास काय, भारतात आणि महाराष्ट्रात या पक्षाची ताकद किती आहे, जलील यांचा हिरवा महाराष्ट्र करण्याचा दावा किती सत्यात उतरू शकतो, हे खरंच शक्य आहे का, याचाच आढावा आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. भारताच्या राजकारणात गेल्या 10 वर्षातला सततचा चर्चेत असणारा एक पक्ष, या पक्षाबद्दल देशाचं सतत राजकारण फिरत राहिलं, त्याची चर्चा होते, वाद निर्माण होतो, तो म्हणजे ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन म्हणजेच MIM. हैदराबादच्या गल्ल्यांमधून सुरू झालेल्या या पक्षाचा प्रवास आज दिल्लीच्या संसदेपासून ते महाराष्ट्राच्या गल्लीबोळापर्यंत पोहोचलाय. या पक्षाचा इतिहास म्हणजे 1927 मध्ये जेव्हा हैदराबाद संस्थानात नवाब महमूद नवाज खान यांनी या संघटनेची स्थापना केली, तेव्हा तिचा मूळ उद्देश हा धार्मिक आणि सांस्कृतिक होता. मात्र काळाच्या ओघात या संघटनेनं बरेच चढ उतार बघितले. 1938 मध्ये बहादूर यार जंग यांनी याला राजकीय स्वरूप दिलं आणि पुढे जाऊन कासिम रिझवी यांनी या पक्षाला हैदराबादच्या केंद्रस्थानावर आणलं. त्यानंतर 1948 मध्ये भारत स्वतंत्र झाल्यावर हैदराबादचं भारतात विलिनीकरण झालं, तेव्हापासून या संघटनेवर बंदी घालण्यात आली होती. परंतु 1958 मध्ये अब्दुल वाहिद ओवेसी यांनी या पक्षाला लोकशाहीच्या तत्वात बसवून ऑल इंडिया मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन असं नाव दिलं आणि तेव्हा MIM पक्षाचा खरा उगम झाला. त्यानंतरच्या काळात अब्दुल वाहिद ओवेसी यांचा मुलगा सुलतान सलाउद्दीन ओवेसी, ज्यांना सालारे मिल्लत असं म्हटलं जायचं, त्यांनी हैदराबादच्या लोकसभा मतदारसंघावर आपली ताकद वाढवायला सुरुवात केली. त्यानंतर या पक्षाची ताकद बघता MIM पक्षाने हैदराबाद मतदारसंघातून सलग 6 वेळा खासदार म्हणून निवडून येऊन हैदराबादला आपला बालेकिल्ला बनवलं. मात्र MIM म्हणजे फक्त हैदराबाद पुरता पक्ष म्हणून लोक त्यांना ओळखू लागले, परंतु असदुद्दीन ओवेसी यांनी अध्यक्षपद मिळाल्यावर ही ओळख त्यांनी पुसून टाकली. त्याचबरोबर ओवेसी यांनी अभ्यासपूर्वक भाषणं, संविधानाचा दाखला देत मांडलेले मुद्दे आणि सोशल मीडियाचा वापर करून त्यांनी हा पक्ष वाढवायला सुरुवात केली. या पक्षवाढीसाठी ते तेलंगणा ओलांडून शेजारच्या राज्यात शिरायला लागले. त्यानंतरच्या काळात महाराष्ट्रात या पक्षाची पहिली मोठी एंट्री 2012च्या नांदेड महानगरपालिकेतून झाली, जिथं त्यांनी 11 जागा जिंकून आपलं अस्तित्व ठाम केलं. याच जोरावर imtiaz jaleel यांनी महाराष्ट्रात हा पक्ष वाढवायला सुरुवात केली. imtiaz jaleel हे पत्रकारिता करून राजकारणात आले.
नंतर 2014मध्ये त्यांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये विधानसभा मतदारसंघातून विजय मिळवला. तिथूनच महाराष्ट्रात MIMच्या उभारीचा खरा काळ सुरू झाला. त्यानंतर जलील हे विकासाची भाषा आणि आक्रमक पद्धतीनं राजकारण करायला लागले, तर तिकडे ओबीसींची आक्रमक भाषणं मुस्लिम तरुणाईमध्ये आवडायला लागली. 2019 मध्ये तर MIMने प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीशी युती करून संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात शिवसेनेच्या बालेकिल्ल्याला खिंडार पाडलं आणि imtiaz jaleel खासदार म्हणून निवडून आले. हा विजय त्यांच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला, कारण त्यांच्या विजयानं सिद्ध केलं की MIM फक्त वोट डिवाइडसाठी नाही तर ती निवडणुका जिंकूही शकते. या काळात या पक्षानं बिहारमध्येही 5 जागा जिंकून उत्तर भारतात आपली ताकद दाखवून दिली. त्यानंतरच्या काळात MIM पक्षाचा निवडणुकीच्या कामगिरीचा ग्राफ बघितला तर तो सतत वर गेलेला दिसतोय. महाराष्ट्रात 2014 मध्ये संभाजीनगर आणि भायखळा इथं 2 आमदार, 2019 मध्ये पुन्हा 2 आमदार आणि नुकत्याच झालेल्या महानगरपालिका निवडणुकीत महाराष्ट्रातून तब्बल 125 नगरसेवक जिंकून त्यांची मजल दरमजल सुरू आहे. 2026च्या या ताज्या महापालिका निवडणुकांमध्ये तर MIMने आपलं नेटवर्क पसरवलेलं दिसतंय. फक्त मुस्लिम वस्त्यांचाच भाग नाही तर अगदी दलित आणि ओबीसी मतदारांच्या वस्त्यांमध्येही त्यांनी आपलं जाळं विस्तारलंय. आजच्या घडीला महाराष्ट्रात या पक्षाकडे 10% अधिक मुस्लिम मतांची भक्कम अशी वोट बँक असल्याचं बोललं जात आहे, जी अनेक जागांवर तिथल्या पक्षांचं गणित बिघडवायला पुरेशी आहे. परंतु म्हणजे imtiaz jaleel यांनी हिरवा महाराष्ट्र करू म्हणून केलेलं विधान हे मतांच्या आकडेवारीनुसार अवघड गोष्ट आहे. त्यात मराठी अस्मितेसमोर MIM पक्षानं स्टँड घेणं आणखी कठीण आहे. एकूणच बघितलं तर महाराष्ट्राची एकूण लोकसंख्या आणि त्यातलं मुस्लिम मतदारांचं 10-12% असलेलं प्रमाण हे MIM साठी स्वबळावर संपूर्ण हिरवा महाराष्ट्र करणं गणिताच्या दृष्टीनं कठीण आहे. मात्र त्यांचा खरा उद्देश हा संपूर्ण सत्ता मिळवण्यापेक्षा राज्यातला सगळा मुस्लिम वर्ग 50 ते 60 विधानसभा मतदारसंघात मतदार म्हणून विभागला गेलेला असून एकत्र आणण्याचा डाव असू शकतो. त्याचबरोबर जलील यांचा हा दावा म्हणजे प्रत्यक्षात आपल्या वोट बँकेला संघटित करण्याचा डाव असून कट्टरतावाद आणि सेक्युलर पक्षांना दिलेला एक इशारा आहे. त्यासोबतच या पक्षाला भाजपची बी टीम म्हणून पण बोललं जातं. पण सध्याच्या राजकीय परिस्थितीत MIMची वाढ ही शहरी भागातल्या मुस्लिम युथमध्ये दिसते, परंतु गावाकडच्या भागात आणि इतर लोकांमधलं आपलं स्थान निर्माण केल्याशिवाय हा दावा सत्यात उतरणं हे खरं तर शक्यच नाही आहे. त्यामुळं हिरवा महाराष्ट्र हे शब्द फक्त राजकीय अस्मितेचा भाग म्हणून वापरला जात असला तरी प्रत्यक्ष निवडणुकीच्या रिंगणात MIM एक खरं तर मर्यादित पक्ष म्हणूनच बघितला जातो. बाकी तुम्हाला MIMच्या या राजकीय डावावरून नेमकं काय वाटतंय? हिरवा महाराष्ट्र होणं खरंच सोपी गोष्ट आहे का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhariच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.